ह्रदयपिळवूनटाकणारीघटना. बायको नांदायला येत नाही म्हणून बापाने आपल्या 4 अपत्यांसह संपवले जीवन. राहाता तालुक्यातील कोऱ्हाळे शिवारात विहिरीत ढकलून स्वतः केली आत्महत्या. अरुणकाळे वय 30, राहणार चिखली कोरेगाव, तालुका श्रीगोंदा याने आपली एक मुलगी आणि 3 मुलांसह आत्महत्या केली. एक हात आणि एक पाय दोरीने बांधलेल्या अवस्थेत विहिरीत आढळला अरुणकाळे यांचा मृतदेह. स्वतः हातपाय बांधून आत्महत्या केल्याची शक्यता. शिवानी अरुणकाळे वय 8, प्रेम अरुणकाळे वय 7, वीर अरुणकाळे वय 6, कबीर अरुणकाळे वय 5 अशी मयतांची नावे आहेत. वडील अरुणकाळे याच्यासह 2 बॉडी बाहेर काढण्यात यश, दोघांचा शोध सुरू. वादावादीमुळे बायको 8 दिवसांपूर्वी येवला येथे गेली होती माहेरी.
घटना घडलेली आहे, काय त्याची प्राथमिक माहिती आहे?
आज दुपारी राहाता पोलीस स्टेशन हद्दीमधील कोऱ्हाळे गावामध्ये जो बायपास जातो, shirdi बायपास, या परिसरातील एका विहिरीमध्ये एक 8 ते 10 वर्षाच्या मुलीची डेड बॉडी तरंगताना पोलीस पाटील यांच्या निदर्शनास आली. त्यावरून आपली राहाता पोलीस स्टेशन तसेच SDPO Shirdi यांनी या ठिकाणी भेट दिली आणि ती डेड बॉडी काढल्यानंतर एक अंदाज बांधला आणि आणखी शोध घेतला असता त्या विहिरीमध्ये आणखी 4 डेड बॉडीज मिळून आलेल्या आहेत. त्यामध्ये एक त्यांची ओळख देखील आपल्याला पटलेली आहे. त्यामध्ये जी व्यक्ती आहे, जो पुरुष व्यक्ती मिळून आलेला आहे, त्याचं नाव अरुण सुनील काळे, वय साधारणपणे 35 वर्ष आहे आणि ते चिखली कोरेगाव श्रीगोंदा तालुक्यातील आहे. आणि अन्य जे मुलं आहेत ही लहान लहान मुलं आहेत, त्यामध्ये एक मुलगी आहे जी 9-10 वर्षाची आहे आणि आणखी 4 मुलं आहेत जी त्याहीपेक्षा लहान लहान आहेत. सर्वात लहान मुलगा जे आहे तो 4 वर्षाचा आहे. हा वडील आहे आणि त्यांची जी चारही मुलं आहेत आणि जी प्राथमिक माहिती आतापर्यंत पुढं आपल्याला मिळालेली आहे त्यानुसार कौटुंबिक कलहामधून, पती पत्नीच्या वादामधून जे मुलांचे वडील आहे त्यांनीच हे कृत्य केली असण्याची शक्यता आहे. आपण राहाता पोलीस स्टेशन या ठिकाणी याबाबत ADR दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील आपण तपास करत आहोत आणि त्या अंती आणखी या 4 मुलांचा त्याने विहिरीत ढकललं किंवा आणखी काय आहे याबाबत सविस्तर तपास राहाता पोलीस स्टेशन करत आहे.
त्या मुलांच्या आईबरोबर काही संपर्क झालाय पोलिसांचा?
हो, आपला संपर्क झालेला आहे. ते येवला या ठिकाणावरून येण्यासाठी निघालेले देखील आहेत. फोटोवरून त्यांनी मुलांना ओळखलेलं आहे. संपर्क झालेला आहे.
सर.
येस.